नमस्कार मित्रांनो, मी bharat gadag. माझ्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचे हार्दिक स्वागत. मित्रांनो, भिवंडी तालुक्यातील मालोडी ग्रामपंचायतमधील रावत्याचा पाडा येथे विठ्ठल रखमाई मंदिर, भव्य असं मंदिराची उभारणी येथे सुरू आहे. आणि हे मंदिर एक आदिवासी पाडा, रावत्याचा पाडा आदिवासी पाडा आहे. तेथे या लोकवस्तीत जे मंदिराचं बांधकाम चालू आहे, हे बांधकामात हे जे काम करतात ते कोण मजूर वगैरे नसून ते विठ्ठल रखमाई सार्वजनिक मंडळाचे पदाधिकारी आहेत, अध्यक्ष आहेत, सचिव आहेत. आणि इथे आम्हाला स्वतःच काम करावं लागतं, कारण हा छोटासा पाडा असल्यामुळे इथे निधीची फार कमतरता पडत आहे. आणि हे मंदिर उभं व्हावं यासाठी आम्ही इथे स्वतःच काम करतो. मित्रांनो, हे जे मंदिर उभारणीचं काम चालू आहे, या मंदिराचा जो गाभारा आहे तो 15 बाय 15चा आहे आणि मंदिराचा जो हॉल आहे तो 20 बाय 25चा असा आहे. मित्रांनो, या मंदिराचं बांधकाम चालू आहे. या मंदिरासाठी सुरुवातीला मालोडी गाव, खारबाव, पायगाव, पाये, अंजूर, गुंदवली, मानकोली या परिसरातील दानशूर व्यक्तीने आम्हाला काही प्रमाणात मदत केलेली आहे. त्यांच्या कृपेने, त्यांच्या आशीर्वादाने हे मंदिराचं काम आमचं सुरू झालेलं आहे. आणि त्यासाठी आमचे हरिभक्त पारायण कबीरजी महाराज यांची फार कृपा आहे आणि ते आज इथे आलेले आहेत. आपण त्यांच्याकडून माहिती करून घेऊया. धन्यवाद. नमस्कार महाराज.
नमस्कार, नमस्कार.
आज आपल्यासोबत हरिभक्त पारायण कबीर बाबा महाराज आपल्या रावत्याच्या पाडे इथं आलेले आहेत आणि त्यांनी तन मन धन अर्पण करून इथे एक मंदिराची उभारणी करायला घेतलेली आहे. तर त्या मंदिरासंदर्भात मी त्यांना विचारतो की बाबा, हे मंदिर उभारायचं आहे, तर इथे हा भिवंडी तालुक्यातील मालोडी गाव येथे रावत्याचा पाडा एक आदिवासी पाडा आहे. तिथं फारच लोकवस्ती कमी आहे आणि तरीसुद्धा तिथे एक विठ्ठल रखमाई मंदिर एक भव्य असं बांधकाम चालू केलेलं आहे. तर देणगीची कमी पडत असल्यामुळे आपण याच्यावर भक्तांना, विठ्ठल भक्तांना काय माहिती द्याल आणि या मंदिरासाठी देणगी कशी येईल, तर आपण त्याच्यावर मार्गदर्शन करावं.
मी आज हरिभक्तपरायण कबीर महाराज आज या श्री क्षेत्र रावत्याच्या पाड्यामध्ये एक माझी शिष्य कंपनी, सर्व ग्रामस्थ मंडळी, गरीब मंडळी यांच्याकरता दिव्य आणि भव्य असा विठ्ठल रुक्मिणी मंदिराचा जीर्णोद्धार म्हणजे नवीन जीर्णोद्धार करण्याचं काम घेतलेलं आहे. खरं म्हणजे हा संकल्प करण्याचा एकच हेतू, या रावत्याच्या पाड्यामध्ये बरीचशी आपली शिष्य कंपनी नवे नवे आमच्या वारकरी संप्रदाय ज्ञानेश्वर सेवा मंडळ जिल्हा ठाणे या दिंडी सोहळ्यामध्ये कमीत कमी 70 ते 75 मंडळी पायी चालत असतो. त्यांच्या मनामध्ये असा संकल्प एक होता की आपल्या गावामध्ये मंदिर व्हावा आणि मंदिर व्हावा म्हणून त्यांनी फाउंडेशन तयार केलेलं होतं, खोदलेलं होतं. पण कामं कोणी ग्रामस्थ मंडळी, बाहेरची मंडळी त्यांना कोणी काय असं सपोर्ट करत नाही म्हणून एक दिवशी त्यांना मी विचारलं की हे काम हे कशासाठी आपण खोदलेलं आहे. त्यांनी सांगितलं, बाबा आमचं मंदिराचा संकल्प आहे, पण आमच्या पाठीमागे कोणी उभे राहत नाही आहे. आणि मग मला त्या माझ्या मनामध्ये असं विचार आला, गरिबांसाठी काहीतरी आपण केलं पाहिजे. घरात जाऊन थोडंसं विचार केला आणि मग त्यांची मीटिंग बोलवून मी या मंदिराच्या जीर्णोद्धाराचा विचार केला, नवीन मंदिर बांधण्याचा एक संकल्प केला. आणि मग सर्वांना त्यांना मी सहवासात माझ्याबरोबर घेऊन त्यांना सांगितलं, तुम्ही फक्त माझ्या पाठीमागे उभं राहायचं आहे, जे काय आपली मजुरी असेल ते मजुरीचे फक्त पैसे तुम्ही वाचवायचे आहेत. हे संपूर्ण काम पूर्ण करण्याचं काम मी माझ्या परिवाराच्या वतीने, माझी जी मंडळी आहे त्यांच्या वतीने तुम्हाला काम पूर्ण करून देईन असा संकल्प केला. आणि आज रावत्याच्या पाड्यावर आपला विठ्ठल रुक्मिणी, नवे नवे हनुमंतराय, दत्त आणि गणपती बाप्पा असा हा दिव्य आणि भव्य मंदिर उभारण्याचं काम चालू केलेलं आहे. खरं म्हणजे त्यांची आई, त्यांचं घरातली मंडळी एक वारकरी संप्रदायाची एक मोठी त्यांच्या सेवा जीवनामध्ये होती. सद्गुरू संत काशीनाथ बाबा, बालयोगी सदानंद बाबा यांच्या सेवेमध्ये ही मंडळी असल्यामुळे मी सुद्धा बाबांचा एक सेवक आहे. सद्गुरू काशीनाथ बाबा आणि बालयोगी सदानंद बाबांचा एक सेवक आहे आणि त्यांच्या मार्गदर्शनाने, त्यांच्या आशीर्वादाने हे काम मी हाती घेतलेलं आहे आणि ते काम आज चालू आहे. गोरगरिबांची सेवा व्हावी या दृष्टीने हा आपण संकल्प केलेला आहे आणि तो जीर्णोद्धार नवीन मंदिराचं काम आज चालू आहे. म्हणून या गरीब मंडळीकरता आपण आपल्या परिसरातनं ज्यांना आपल्या यथाशक्ती जसं दान करता येईल असं दान करावं, हे माझ्या वतीने नव्हे तर ग्रामस्थांच्या वतीने, त्यांच्या वतीने मी तुम्हाला एक हे करत आहोत. म्हणून सर्वांनी जशी खारुताईने रामेश्वर सेतुबंधराला मदत केली अशा पद्धतीने आपण सर्वांनी मदत करायची आहे. राम.